श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर भगवान कृष्ण यांची देखील आवडता महिना मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची भक्तिभावाने पूजा करावी. भगवान श्रीकृष्णांना तुळशीची पानं अर्पण करावी. त्याचबरोबर दुधाने स्नान घालावे आणि ताजी फळं, लोणी, साखर आणि फुले अर्पण करावीत. ही प्रथा कृष्णाचे आशीर्वाद आकर्षित करतात आणि आनंद आणि समृद्धी वाढवतात, एक पवित्र वातावरण तयार करतात. तर भक्तिभावाने श्रीकृष्णाची देखील या महिन्यामध्ये पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर महालक्ष्मीची देखील या महिन्यामध्ये पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करून पूर्ण भक्तिभावाने ज्या महिला आहेत तर त्या व्रत करत असतात आणि आपल्या घरामध्ये त्या माता लक्ष्मीचे आशीर्वाद त्या प्राप्त करून घेतात. मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये खूप सारे उपाय, पूजा, सेवा ह्या केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर हा मार्गशीर्ष महिना जो आहे तर हा पूर्ण संपण्यापूर्वी तुम्हाला हा जो मी उपाय सांगणार आहे तर तो करायचा आहे. आता मार्गशीर्ष महिना संपायला काहीच दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो संपण्या अगोदर आपल्याला करायचा आहे. आईने मुलांवरून अशी ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर आईने मुलांवरून ओवाळून टाकली तर मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी संपून जातील. अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांचे जे काही अडीअडचणी आहेत, दुःख, अडचणी, संकट आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आत्ता हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपली मुलं ही कुठेही मागे राहायला नको, त्यांची नेहमी प्रगती व्हायला पाहिजे, त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये चांगलं करिअर त्यांचं झालं पाहिजे असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि पहा, मुलं तर कष्ट करतच असतात, मेहनत करतच असतात, परंतु त्यांना त्या कष्टासोबत, मेहनतीसोबत त्यांची जे नशीब म्हणतात ना, लक जे म्हणतात ना, त्या नशिबाची साथ अगदी गरजेची असते. आणि ही नशिबाची साथ तेव्हाच मिळते जेव्हा आपण अशा विशिष्ट तिथी असतात ना, या विशिष्ट सणांना असे काही उपाय जे करतो ना, ते उपाय जर आपण मुलांसाठी केले तर मुलांचे नक्कीच जे काही कष्ट मेहनत आहे त्याला नशिबाची साथ मिळून मुलांची प्रगती होईल. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केला तर खूप महत्त्वाचं ठरेल. नाही केला इतर दिवशी कोणत्याही दिवशी जरी केला तरी काही हरकत नाही, परंतु हा मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आता कोणत्याही दिवशी करू शकता. संध्याकाळी तुम्हाला 5 नंतर ते 9 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्याच वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा आणि हा उपाय मुलं मुली, लहान मुलं असतील किंवा मोठे मुलं असतील, तुमची मुलं कोणतीही असू द्या, मुलं असू द्या मुली असू द्या, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, बऱ्याच वेळा असं होतं की मुलं घरी खूप सारा अभ्यास करतात, परंतु ऐनवेळेस पेपरला गेलं की ते विसरून जातात. अशा वेळेस मुलांचे जे कष्ट आहेत ते कष्ट तर त्यांचे असतातच, परंतु त्यांना त्या गोष्टी लक्षात राहत नाही. अशा बऱ्याच समस्या, मुलांचे ग्रहदोष, कुंडलीमध्ये काही दोष असतील, कुंडलीतले ग्रह कमकुवत असतील तर यामुळे सुद्धा होऊ शकतो. तसेच मुलं खूप सारी डिग्री धारण केलेले आहेत, पदवी धारण केलेले आहेत, पण त्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. तसेच काही लहान मुलंही असतात, तर लहान मुलांमध्ये खूप चिडचिडेपणा, हट्टीपणा करत असतात, त्यांना नजर दोष हा लागलेला असतो, त्यामुळे सुद्धा ती मुलं सारखी चिडचिडेपणा करत असतात. तर अशा काही ज्या समस्या असतात तर त्या समस्या दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांचे दोष अडचणी दूर होण्यासाठी हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर हा उपाय करत असताना तुम्हाला कुणी टोकणार नाही किंवा तुमच्यासंग कुणी बोलणार नाही याची काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. तर हा उतारा तयार करायचा आहे. तर आपल्याला वस्तू घ्यायच्या आहेत, तर लवंग घ्यायच्या आहेत. 5 लवंग यासाठी तुम्ही घ्यायच्या आहेत. ह्या लवंग घेताना चांगल्या घ्यायच्या आहेत, कुठे तुटले फुटलेल्या असतील तर त्या घेऊ नका. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत 5 काळ्या मिऱ्या, ज्या गोल लहान असतात पहा, त्या 5 काळ्या मिऱ्या तुम्हाला मसाल्याच्या पदार्थामध्ये मिळून जातील, त्या तुम्हाला 5 घ्यायच्या आहेत. आता ह्या दोन्ही वस्तू तुम्ही हातात घेतल्या तरी चालेल. तर यानंतर तुम्हाला मुलांना पूर्व पश्चिम असं बसवायचं आहे आणि त्यानंतर मुलांवरून ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला ह्या वस्तू तुम्हाला मुलांच्या डोक्यांवरून ओवाळायच्या आहेत. म्हणजेच कसं घड्याळाचा काटा फिरतो तर घड्याळाचा काटा गोल सरळ फिरतो, तर सरळ दिशेने नाही तर आपल्याला उलट्या दिशेने ह्या वस्तू 7 वेळा उतरवायच्या आहेत. म्हणजेच अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ह्या वस्तू मुलांवरून 7 वेळा उतरवायच्या आहेत. आणि त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला काय करायचं आहे तर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये थोड्याशे कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. 3-4 कापराच्या वड्या घेऊन ह्या वस्तू तुम्हाला त्या त्या कापरावरती टाकायच्या आहेत आणि कापूर प्रज्वलित करून त्या जाळून टाकायच्या आहेत. त्यावेळेस आपण ह्या वस्तू मुलांवरून उतरवत असतो, ओवाळत असतो, त्यावेळेस आपल्या मनामध्ये असा भाव ठेवायचा आहे की ह्या ज्या काही वस्तू मी ओवाळत आहे यामुळे माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दोष, अडचणी हे निघून गेलेलं आहे, मुलांची प्रगती झालेली आहे, असं सकारात्मक आपल्याला विचार करायचा आहे. अजिबात आपल्याला नकारात्मकता मनामध्ये आणायची नाही की यामुळे काय फरक पडणार आहे किंवा काय, अशी शंका कुशंका मनामध्ये आणायची नाही. आपण जर शंका कुशंका मनामध्ये आणली तर आपण जो काही उपाय करत आहे त्याचं आपल्याला काहीही फळ मिळत नाही, कारण आपण जी नकारात्मकता मनामध्ये धरून जर उपाय केला तर त्या उपायाचा फायदा होत नाही. सकारात्मक वातावरण असतं, सकारात्मक आपल्या मनामध्ये विचार असतात, त्यावेळेस ते उपायसुद्धा सकारात्मक ठरतात. तुमची मुलं तुमच्या जवळ नाहीत, बाहेरगावी शिकण्यासाठी आहेत, मग हा उपाय कसा करायचा? तर तुम्हाला काय करायचं आहे, तर मुलांचा फोटो असेल तर त्या मुलांच्या फोटोवरून किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करायचा. व्हिडिओ कॉल करणं शक्य नसेल तर मुलांच्या फोटोवरून तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे अँटी क्लॉकवाईज फिरवायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला कापरासोबत जाळून टाकायच्या आहे. आणि जाळून झाल्यानंतर जी काही राख उरेल तर ती तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आवर्जून हा मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर करायचा आहे. तुम्ही गुरुवारी जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायला अजिबात विसरू नका. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.